हॅलो, आज आपण पाहणार आहोत दहा दिवस टिकणारी पारंपरिक अशी तिळाची पोळीची रेसिपी. मकर संक्रांतीसाठी खास मऊ, चविष्ट आणि खूपच सोपी पद्धत असलेली तिळपोळी. सगळ्यात आधी एक वाटीचं मेजरमेंट घेऊन पांढरे तीळ आपल्याला छान कढईमध्ये मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजलेले कसे कळतात तर थोड्या वेळाने ते तीळ उडायला लागतात. जोपर्यंत तीळ उडत नाही तोपर्यंत तीळ भाजले गेले नाही आहेत. त्यामुळे एकदम मंद आचेवर व्यवस्थित पाच ते सहा मिनटं हे आपल्याला पांढरे तीळ खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाले की साईडला काढून घ्यायचे आहेत. त्याच वाटीच्या मेजरमेंटनी आपल्याला एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता अर्धी वाटी काजू आणि बदाम आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालून दोन चमचे किंवा अर्धी वाटी डाळीचं पीठ आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या तिळपोळ्या खूप खुसखुशीत लागतात, खरपूस होतात. आता आपण सर्व एक एक वाटीचं प्रमाण घेतलं आहे, त्यानुसार आपण गूळ दोन वाटी घ्यायचा आहे. आपले पांढरे तीळ, शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स आपल्याला बारीक मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. सर्व वाटून झाल्यानंतर आपल्याला गूळही वाटून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये एकदा, त्यामुळे एकसारखी कन्सिस्टन्सी येते. सर्व मिक्स मिश्रण आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. एका सील पॅक डब्यात काढलेलं आहे मी हे सगळं. डाळीचं पीठ आपण जे भाजून घेतलं होतं तेही घालायचं आहे. हे व्यवस्थित आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबात ते असे घट्ट होता कामा नये. आणि याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आणि हे तुम्ही फ्रीजमध्ये महिनाभर टिकतं, तुम्ही हे स्टोअरही करू शकता. आता आपण दोन वाटी गहू घेतलेले आहेत मोठे, एक वाटी रवा घेतलेला आहे, एक चमचा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि ह्यात दोन पळी कडक तापवलेलं तेल घ्यायचं आहे, याला मोहन म्हणतात. ह्यामुळे आपली पोळी जे कव्हर असतं ते छान असं क्रिस्पी लागतं. घट्ट असं मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ मळायचं नाही आणि दीड ते दोन तास ह्याला आपण मुरत ठेवायचं आहे. दीड दोन तासानंतर आपण जे सारण केलं होतं त्याचे असे गोळे करून घ्यायचे आहेत. त्याच साईजचा आपण कणकेचाही गोळा करायचा आहे. म्हणजे आपण जी पोळी करतो ते एंड टू एंड सारण आपलं व्यवस्थित मिक्स होतं, सगळीकडे लागतं. आता पुरणपोळीसारखं किंवा मोदकासारखं सारण यात भरून घ्यायचं आहे.
सर्व गोळे आपण तयारी एकदाच करून ठेवायची आहे आणि त्यानंतर लाटायला घ्यायचं आहे. थोडं थोडं पीठ लावून हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. जास्त जाडही नाही करायचं, जास्त पातळही नाही करायचं. आता तव्यावर थोडंसं तूप घालायचं आहे आणि ही पोळी टाकून व्यवस्थित आपल्याला खरपूसपणे भाजून घ्यायची आहे. गॅस एकदम फुल नाही ठेवायचा किंवा एकदम बारीक नाही ठेवायचा, मीडियम ठेवायचा, म्हणजे जेणेकरून सर्व बाजूने व्यवस्थित भाजली जाईल ही पोळी. अशा पद्धतीने आपली खमंग आणि खुसखुशीत दहा दिवस टिकणारी तीळ पोळी तयार आहे. अशा छान छान आणि पारंपरिक रेसिपीसाठी please like, share, subscribe. Thank you so much for your support.